मंडळी, घरातील तुळस कोमेजली किंवा कडक उन्हामुळे वाळून गेली म्हणून नवीन तुळस विकत घेण्याचा विचार करताय का? तर अक्षय सुखासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय सुख देणारं तुळशीचं रोप नक्की लावावं, कारण यामुळे अगिनत फायदे होऊ शकतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीचं नवीन रोप कसं लावावं किंवा तुळशीचे उपाय कसे करावेत, चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा दहा मे रोजी akshaya tritiya आहे हे सर्वांनाच माहिती आहे. या सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. एवढं की साडेतीन मुहूर्तांमध्ये या मुहूर्ताचा समावेश केला गेलाय. अक्षय म्हणजे अनंत. या दिवशी केलेले सर्व कार्य शुभसिद्ध होऊ शकतात. शिवाय या दिवशी अबुझा मुहूर्त असतो, त्यामुळे या दिवशी कोणतंही शुभ कार्य केव्हाही करता येतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची यथोचित पूजा करण्याची परंपरा आहे. यामुळे व्यक्तीचं सुख, समृद्धी आणि सौभाग्य वाढू शकतं. जीवनात सुरू असलेल्या समस्यांपासूनही आपल्याला आराम मिळू शकतो. या दिवशी तुळशीचं रोप लावणं हे अत्यंत फलदायी मानलं जातं, कारण तुळशी ही हरिप्रिया अर्थात भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असते असं मानलं जातं. त्याचबरोबर देवी लक्ष्मी मातेलाही तुळशीचा हार घालून पूजा केली जाते. आपल्याकडे रामा तुळस असो नाहीतर श्यामा तुळस, त्याचे गुणधर्म वेगवेगळे असले तरी ती भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला वाहिल्यामुळे त्यांचा आशीर्वाद मिळतो. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीबरोबरच तुळशीचं रोप घेऊन त्याची यथासांग पूजा करावी आणि त्याची रुजवण करावी. मात्र अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात नवीन तुळशीच्या रोपाची रुजवण कशी करावी, त्याचा विधी काय आहे आणि त्याचे महत्त्वाचे नियम काय आहेत हे समजून घेऊया. त्यासाठी तुळशीचं रोप, माती, शेणखत, कुंडी, पाणी, दिवा, फुलं इत्यादी साहित्य घ्यावं. अर्थात या गोष्टी आजकाल बाजारात सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. याचबरोबर तुळशीचं रोप अगदी रेडीमेड, त्यामध्ये माती, शेणखत आणि कुंडी किंवा पाणी दिलेलं सुद्धा मिळू शकतं. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा कशी करावी? तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान, ध्यान आणि सूर्यदेवाची पूजा करावी. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करावी. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंच्या मंत्रांच्या जपासह तुळशीचं रोप लावावं. त्यानंतर तुळशी मातेची विधिवत पूजा करावी. हे अत्यंत फायदेशीर ठरू शकतं. यामुळे आनंद आणि समृद्धी देखील येण्यास मदत मिळू शकते. याचबरोबर यावेळी ओम श्री तुलसी देव्याय नमः या मंत्राचा जप करावा. तुळशी मातेजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम श्री तुलसी देवी या मंत्राचा जप करत राहावा.
तुळशीचं रोप लावल्यानंतर मात्र एक गोष्ट लक्षात ठेवावी की तुळशीला रोज अर्घ द्यावं. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी अक्षय टिकून राहण्यास मदत मिळते. आता ज्यांच्याकडे आधीच तुळशीचं रोप आहे त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीच्या झाडाची पूजा कशी करावी? तर akshaya tritiya हा हिंदू आणि जैन धर्माचा सण आहे. या दिवशी कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली जाते आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला akshaya tritiya साजरी केली जाते. वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये याला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. त्यातीलच एक म्हणजे आखातीज. अक्षय या शब्दाचा अर्थ असा की ज्याचा अंत नाही. याच कारणामुळे akshaya tritiya हा समृद्धी, आशीर्वाद, आनंद आणि यशाचा सण मानला जातो. या दिवशी जी व्यक्ती दानधर्म करते आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करते त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. शिवाय या दिवशी भगवान श्री हरिविष्णूसोबतच तुळशीच्या रोपाची पूजा करण्याचाही विशेष विधी आहे. या दिवशी तुळशीच्या रोपाचे काही सोपे उपाय करून पाहिल्यास सदैव समृद्धी राहते अशी ज्योतिषशास्त्रामध्ये श्रद्धा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण मंदिरामध्ये जाऊन भगवान श्री हरिविष्णूंना पिवळ्या फुलांसह तुळशीची काही पानं अर्पण केल्यास आपल्या जीवनामध्ये समृद्धी येण्यास मदत मिळू शकते आणि आपली आर्थिक स्थितीही चांगली राहण्यास मदत मिळते. शिवाय तुळशीला विष्णुप्रिया असं मानलं जातं आणि ज्या घरामध्ये तुळशीचं रोप लावलं जातं त्या घरामध्ये देवी लक्ष्मीचाही वास नेहमीच असतो. अक्षय तृतीयेचा दिवस भगवान श्री हरिविष्णूंचा दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना तुळशी अर्पण केल्यानं भगवान श्री हरिविष्णू नक्कीच प्रसन्न होऊ शकतात. आता तुळशीची नियमित पूजा करण्याचा सल्ला दिला जात असला तरी अक्षय तृतीयेचा दिवस तुळशी पूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी तुळशीची विशेष पूजा केली जाते, त्यामुळे जीवनामध्ये कधीही अडचणी येत नाहीत. आधी सांगितल्याप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरातील तुळशीची पंचोपचार पूजा करावी. एक तुपाचा दिवा नक्की लावावा. तुळशीची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम तुळशीला पाणी अर्पण करावं. तिच्या पानांवर कुंकू लावून सात वेळा प्रदक्षिणा करावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी तुळशीची आरती करून शुद्ध तुपाचा दिवा लावावा. हे आपल्यासाठी अत्यंत शुभ फलदायी ठरू शकतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातील तुळशीच्या कुंडीवर किंवा त्या भांड्यावर कुंकवानं स्वस्तिक चिन्ह नक्की काढावं आणि त्याची विशेष पूजा करावी, कारण स्वस्तिक चिन्हामध्ये सर्व देवी देवता वास करतात आणि तुळशीजवळ काढलेल्या या स्वस्तिकामुळे सर्वच देवांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबाला प्राप्त होऊ शकतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दहा मे रोजी अक्षय सुखासाठी आपल्या घरामध्ये नवीन तुळस नक्की लावावी किंवा आपल्या घरात असलेल्या तुळशीची आवर्जून विधिवत पूजा नक्की करावी.
यामुळे आपल्या घराला अक्षय सुखप्राप्ती नक्कीच होऊ शकते. आपल्या कुटुंबात सुखसमृद्धी, आनंद आणि सौभाग्य टिकून राहण्यासही मदत मिळू शकते. तुम्ही सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन तुळस लावता का किंवा तुळशीची पूजा करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.